नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या घडामोडी. चाकूर तालुक्यात अनधिकृत व धोकेदायक पद्धतीने पूल उभारणे बंद करा, अन्यथा होणाऱ्या अपघातास जबाबदारी विद्युत विभागाची. सार्वजनिक बांधकाम उपअभियंता चाकूर. चाकूर तालुक्यातील अनेक गावात चापोली हिंपळणे रस्त्यावर अनधिकृत व धोकेदायक पद्धतीने विद्युत पोलची उभारणी करत असल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निदर्शनास आले. वारंवार सांगूनही आपण ऐकत नाही. नियमानुसार डांबरी पृष्ठभागाच्या मध्यभागापासून 6 मीटरवर पोल उभे करण्याचा नियम असताना जाणून बुजून आपल्याकडून रोडला लागून 3 मीटरच्या आतच पोल उभारणी करण्यात आली आहे. त्यामुळे वाहन चालकाला अपघाताला सामोरे जावं लागेल, म्हणून ते काम थांबवा व परवानगी घेऊन 6 मीटर अंतरावर पोलाची उभारणी करा, असे पत्र PWD अभियंता चाकूर यांनी उपकार्यकारी अभियंता शिरूर ताजबंद यांना देण्यात आले आहे. या पत्रावरून तरी नियमावली असते हे नक्की, पण या पत्राप्रमाणे नियमाची अंमलबजावणी केली जाईल का? मग पत्राला केराची टोपली दाखवून सामान्याचा जीवाशी खेळ केला जाणार का, हे मात्र येणारी वेळच ठरवेल.